योग ध्यानधारणा. आपण भगवंताचं नामस्मरण करतो, मग एका ठिकाणी बसून केलं पाहिजे का? किंवा आपण काय करतो आहे की नाही, कसं करतो, याला खूप महत्त्व असतं. तसंच आपण ध्यानधारणाविषयी आज बघणार आहोत. ध्यानधारणा म्हणजे काय किंवा ध्यान कसे करावे किंवा ध्यानाचे फायदे काय असतात आणि साधण्यापूर्वी आपण काय काय तयारी केली पाहिजे. ध्यान मनशांतीचे प्रभावी औषध आहे का? खरंच आपल्याला मनशांती मिळते का? ध्यानधारणेमुळे काय काय होतं? प्रभावी उपचार ठरणारा आहे का ध्यानधारणा? किंवा आपल्या आपण जे कमवतो त्या कमाईसोबत आपण काही केलं पाहिजे का? हे खूप महत्त्वाचं आहे. धनासोबत ध्यानाला जोडण्यासाठी साधना व आराधना आवश्यक आहे. डोळे बंद करणे आणि मौन राहणे म्हणजे ध्यानधारणा साधना नाही. ध्यान नाही मनाच्या नियंत्रणाची सर्वोच्च साधना होऊ शकते. यासाठी समर्थ अशा तज्ज्ञ मार्गदर्शक सद्गुरूंकडनं ध्यानयोग किंवा समजून घेणे आवश्यक आहे. जप, तप, उपासना, आराधना, देवदर्शन, तीर्थयात्रा या माध्यमातून शारीरिक आणि मानसिक शांती प्राप्त होते. मात्र मनशांतीसाठी ध्यानधारणा आवश्यक आहे. ध्यानधारणेत मनाची स्थिरता आवश्यक असून त्यामुळे आपल्या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनशैलीत सकारात्मक विचार अनुभवाला आल्याशिवाय राहणार नाही. ध्यानाचे फायदे काय काय असतात? आपण प्रत्येक गोष्टीत फायदा बघतच असतो, आहे की नाही? तसंच ध्यानधारणेचे अनेक फायदे असून ज्या माध्यमातून शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक लाभ मिळवण्याशिवाय राहणार नाही. ध्यानाच्या माध्यमातून मानसिक तणाव आणि चिंता दूर होण्याला मदत होते. सोबतच धावपळीमुळे रक्तदाबसुद्धा नियंत्रणात राहतो. झोपेची गुणवत्ता सुधारण्यासाठी ध्यानधारणा तर सर्वोत्तम टॉनिक आहे. शरीराला संरक्षण प्रणाली प्रदान करण्याचे काम ध्यान करून देते. ध्यानाचे मानसिक फायदे सांगायचे झाले तर त्यामुळे एकाग्रतेमध्ये खूप मोठी धारा सुधारणा होते. सोबतच स्मृती जागृती होऊन त्यात सुधारणा होते. मानसिक आरोग्य आणि शांती प्रदान कार्य ध्यानामुळे प्राप्त होते. हे करू का नको, हे करायला पाहिजे की नको, अशा वेळेला ध्यानधारणेमुळे आत्मविश्वास निर्माण होतो. ध्यानाचे आध्यात्मिक फायदे सांगायचे झाले तर त्यामुळे आत्मसाक्षात्कार प्रतिक्रिया मोलाची मदत होते. आत्मज्ञान प्राप्त मिळते. ध्यानामुळे सकारात्मक विचारसरणी वाढ विचारसरणीत वाढ होते.
सामाजिक संबंध दृढ होतात, सोबतच कार्यशैलीमध्ये आणि उत्पादकते वाढ वाढते. त्याबरोबर आरोग्ययुक्त जीवनशैली प्रदान करण्याचे काम ध्यानधारणा करते. ध्यान साधनेसाठी आपण काय काय केलं पाहिजे, आहे की नाही? ध्यानधारणेसाठी या ठिकाणी आवश्यक अशी तयारी सांगण्याचा एक प्रयत्न आहे छोटासा. सर्वप्रथम एक शांत, निवांत आणि आरामदायक स्थळी ज्या ठिकाणी निवड करावी, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत विचलित न होता आपल्याला ध्यानधारणा करता येईल. शरीराला कोणत्याही प्रकारचा ताण न देता आरामदायक स्थितीत बसून किंवा लेटून आपण ध्यान करू शकतो. ध्यानधारणेसाठी डोळे बंद करावे का? मन <clears throat> आणि मनाला शांत करण्यासाठी दीर्घ श्वासोश्वास घ्यावा. त्यासाठी एक हो डोळे बंद करूनच करावे. ध्यानासाठी एका निश्चित अशा बिंदूवर आपण लक्ष केंद्रित करावे. जसे मी श्वास घेण्याचे आणि सोडण्याचे, हृदयाची गती, हरिनाम मंत्राचा जप किंवा आपल्या आवडत्या मंत्राचा जप अशा बिंदूवर आपल्या मनाला स्थिर करून त्याला विचलित न करता शांत ठेवण्यासाठी प्रयत्न करावा. मन जेव्हा विचलित होत असेल त्यासाठी पुन्हा एकदा ध्यानाला बिंदू केंद्रित करावे. ध्यानधारणेसाठी पाच मिनिटापासून दहा मिनिटापर्यंत पहिल्यांदा आरंभ करावा. हळूहळू ध्यानक्रिया अर्ध्या तासाच्या पुढे घेऊन जावे. ध्यान अवस्थेत मनाला शांत आणि एक चित्त एकाग्र करण्याचा प्रयत्न करावा. ध्यान करत असताना असे वाटत असेल की आपले मन विचलित होत आहे, तर त्यासाठी पुन्हा एकदा विशेष प्रयत्न करावे. ध्यान अवस्थेच्या शेवटी आपले डोळे हळूहळू उघडावे आणि आसपासच्या वातावरणाचा नेत्रसुख आनंद घ्यावा. ध्यानाची अवस्था हळूहळू वाढवावी आणि जीवनासाठी त्याचा उपयोग करून घ्यावा. ध्यान साधना वेगवेगळ्या प्रकाराने होऊ शकते. यासाठी काही ध्यानासाठी विशेष प्रकार सांगत आहे. यात गुरुमुखातून घेतलेला नाममंत्र जाप सुरू ठेवावा. सोबत प्राणायामच्या माध्यमातून सुद्धा ध्यानधारणा करू शकतो. आपण शरीरामध्ये विविध चक्रे आहेत त्यावर सुद्धा लक्ष केंद्रित करून ध्यान करू शकतो. स्वतः आत्मज्ञान करून किंवा विशिष्ट इष्ट देवतेचे चिंतन किंवा मूर्ती डोळ्यासमोर आणून आपण ध्यान करू शकतो. ध्यानाच्या प्रारंभिक अवस्थेत मनाची तयारी करायची आहे. सोबत आरंभानंतर त्याचा समारोपसुद्धा करायचा आहे.
ध्यानधारणा अलभ्य लाभ देणारी क्रिया असून त्यातून मानसिक शांती प्राप्त होते, आत्मज्ञानाची प्राप्ती होते, शारीरिक स्वास्थ्यात मोठ्या प्रमाणात सुधारणा होते. नवीन काहीतरी करण्याची संकल्पना आणि सृजनशक्ती ध्यानातून प्राप्त होते. त्यासाठी ध्यानधारणेचा नियमित सराव करावा. त्यासाठी एकांत आवश्यक आहे. शरीराला कष्ट न होणार नाही अशा आरामदायी आसनाचा स्वीकार करावा. ध्यान आणि मनशांतीचे प्रभाव म्हणजे आपले जीवनशैलीतील एक औषध होय. असे ध्यान मनशांतीचे प्रभावी औषध असून आम्ही आमच्या मनाला शांत आणि एकाग्र करू शकतो. मनशांतीचा सर्वोत्तम मार्ग असून अशात मनाला शांत करण्याची आणि शरीराला स्थैर्य प्रदान करण्याची ही क्रिया असून यामुळे चिंता आणि तणाव दूर होण्यास मदत होते. ध्यानधारणेच्या माध्यमातून अतिशय सकारात्मक पद्धतीने जीवन जगता येते. सोबतच एकाग्रता वाढत असून आम्ही आत्मज्ञानाची प्राप्ती करू शकतो. आध्यात्मिक ज्ञानप्राप्तीचा ध्यानधारणा हा अतिशय चांगला मार्ग असून त्यातून आत्मसाक्षात्कारसुद्धा घडवून आल्याशिवाय राहत नाही. धकाधकीच्या कालखंडात ध्यानधारणा हाच मनशांतीवरचा एक उपाय होय. असे हे ध्यान मनशांतीचे प्रभावी औषध असून आम्ही आमच्या मनाला शांत आणि एकाग्र करू शकतो. मनशांतीचा सर्वोत्तम मार्ग असून अशांत मनाला शांत करण्याची आणि शरीराला स्थैर्य प्रदान करण्याची ही क्रिया असून त्यामुळे चिंता आणि तणाव दूर होण्यास मदत होते. ध्यानधारणेच्या माध्यमातून अतिशय सकारात्मक पद्धतीने जीवन जगता येते. सोबतच एकाग्रता वाढत राहून आम्ही आत्मज्ञानाची प्राप्ती करू शकतो. धकाधकीच्या कालखंडात ध्यानधारणा हाच मनशांतीवरचा एक प्रभावी मार्ग असून <clears throat> यात एकाग्रचित्त करण्याची एक कला आहे. म्हणूनच ध्यानधारणेचं खूप छान बरोबर आहे. याच्यातनं आपल्याला सुखही प्राप्त होते. सुख म्हणजे नक्की काय असतं ही आपल्याला मनशांतीची एक ध्यानधारणेतूनच एक एक निर्माण होत असते. आवडल्यास सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कुठलं काय विषय घ्यायचा हेही मला कळवा. Pramila Chhand आपल्यासाठी सदैव तत्पर आहे. Pramila Chhand सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मण. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडलं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.